नमस्कार मित्रा, विद्यार्थी मित्रांनो, बघा रे, Dane Sharad या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. आज जो काही आपला औरंगाबाद कारागृहाचा पेपर झाला मित्रांनो, त्या पेपरबद्दल आपल्याला पेपर जाणून घ्यायचा मित्रांनो. या पेपरचं सविस्तर असं मराठी व्याकरणामधलं आपल्याला विश्लेषण पाहिजे मित्रांनो. चला तर जाणून घेऊया आपण. बघा रे, मराठी व्याकरणामधलं औरंगाबाद जिल्ह्याचा झालेला आजचा पेपर जो काही आहे त्या जिल्ह्याचं सर्व विश्लेषण पाहिजे मित्रांनो. चला बघा रे, पहिला प्रश्न मित्रांनो, बघा याच्यामध्ये पहिला प्रश्न आला मराठीमध्ये. बघा रे, प्रश्न क्रमांक सव्वीस पासून अव्याहत या शब्दाचा अर्थ समानार्थी शब्द कोणता म्हणजे मित्रांनो? बघा काय रे, अव्याहत. बघा, अव्याहत म्हणजे काय रे? सतत अखंड चालू राहणारे किंवा अखंड चालू असणारे याला म्हणतात अव्याहत. म्हणजेच या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्या ओळखायचे मित्रांनो. त्याला समानार्थी शब्द बघा अबाधित. अबाधित म्हणजे काय रे? सतत अखंड चालू असणारे म्हणजे काय आहे? अबाधित आहे मित्रांनो. म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे बघा. अव्याहतचा अर्थ होता सतत चालू असणारे, अखंड चालू असणारे, आणि याला समान अर्थाचा शब्द आहे अबाधित. अबाधित म्हणजे काय? अखंड चालू असणारे, सतत चालू असणारे. सगळे रे, क्षणिक म्हणजे काय आहे? कमी कमी वेळामध्ये एकदम क्षणिक आहे ते, त्याचा विषय होत नाही पूर्णपणे, असभ्य नाही, अपकर्ष होत नाही मित्रांनो. म्हणून उत्तर आहे आपलं बघा अबाधित. काय उत्तर आहे रे? अबाधित. बघा दुसरा शब्द आहे बघा मित्रांनो अहमहिका. काय रे? बघा अहमहिका या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता म्हणजे बघा अहमहिका. अहमहिकाचा अर्थ मित्रांनो स्पर्धा. काय अर्थ रे? स्पर्धा अर्थ बघा. अहमहिकाचा अर्थ काय रे? स्पर्धा आहे. त्याचा पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. काय उत्तर आहे? पर्याय क्रमांक एक. मत्सर होत नाही, मत्सर म्हणजे हेवा होत आहे, आकाश म्हणजे ढग वगैरे आहे, हेवा मत्सर एकच शब्द एकच अर्थ सुरू बघा. मग हे दोन होऊ शकणार नाही बघा, एकमेकाच्या समान अर्थ मत्सर आणि हेवा. आकाश म्हणजे काय आहे? ढग, आकाश आहे, गगन आहे, या शब्द होऊ शकत नाही इथं. आणि अहमहिकाचा अर्थ आहे मित्रांनो स्पर्धा. काय आहे रे? स्पर्धा. बघा सध्याच्या जीवनामध्ये, विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये सध्या काय चालू आहे? सगळी अहमहिका चालू आहे, म्हणजे काय स्पर्धा आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये. चला पुढचा प्रश्न आहे बघा, अत्याहारी या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखा म्हणले. काय म्हणले रे? अत्याहारी या शब्दाचा विरोधार्थी शब्द ओळखायचा बघा. अत्याहारीचा अर्थ आहे मित्रांनो खूप जेवण करणारा, खूप जेवण करणारा त्याला म्हणायचं आहे अत्याहारी. काय म्हणायचं रे? अत्याहारी. हारी आहार, आणि अत्याहारी म्हणजे खूप जेवण करणारा, याचा विरोधार्थी शब्द आहे. म्हणजे काय होणार आहे? कमी जेवण करणारा. एका दहा भाकरी खाणार असेल आणि एखादा एक भाकरी खाणार असेल, दहा भाकरी खाणारा कोण असतो रे? अत्याहारी असतो. आणि एक भाकर खाणारा कोण असतो? मिताहारी. मिताहारी म्हणजे काय? खूप कमी जेवण करणारा. बसला नाही बसला नाही उठला जेवायचा पूर्णपणे, लगेच निघाला कुठं बोंबलत बाहेर पूर्णपणे, म्हणजे खूप कमी जेवण करणारा. आणि अत्याहारी म्हणजे काय? एकदा जेवायला बसला एक घंटा उठणंच उठणारा पूर्णपणे, खूप जेवण करणारा, त्याला म्हणायचं आहे अत्याहारी. म्हणजे भुकट लोक आहेत बघा, तुम्ही आता युट्यूबला वगैरे बरेच बघतात, एकदा बसला ते अख्खं बकरं पार करते पूर्णपणे, दहा दहा किलो मटण खाणार, चार चार किलो मटण खाणार. म्हणजे काय लोक आहेत अत्याहारी, एका दोन पीस बी खात नाही, तर काय म्हणायचं आहे मिताहारी. चला बघा रे, समानार्थी वाक्यप्रचार ओळखा म्हणले. पुढचा काय आहे? समानार्थी वाक्यप्रचार ओळखा म्हणले. बघा रे पुढचा बघा, गहजब करणे. गहजब करणे म्हणजे काय रे? बघा गहजब करण्याचा मित्रांनो अर्थ होणार आहे बघा रे बोबाटा करणे किंवा आरडाओरड करणे. आता बोबाटा करणे किंवा आरडाओरड करणे, बघा रे बोबाटा करणे करणे किंवा आरडाओरड करणे, काय रे आरडाओरड करणे, याला समान अर्थाचा वाक्यप्रचार काय रे? बबरा करणे. बघा बबरा करणे म्हणजे काय? बोबरा करणे म्हणजे काय? आरडाओरड करणे. बघा रे अजब करणे म्हणजे आरडाओरड करणे, मोठ्यानं बोलणं, कळलं का रे? त्याला म्हणायचं बबरा करणे हा समान अर्थाचा वाक्प्रचार. बघा बबरा करणे, मोठ्यानं बोलणे, आरडाओरड करणे, बोबाटा करणे, हे शब्द बबरा करणे या समान अर्थाचा वाक्यप्रचाराशी रिलेटेड आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा बघा, समानार्थी वाक्यप्रचार बघा म्हणले इप्सित साधने. ए इप्सित साधने म्हणजे काय रे? बघा इप्सित साधने, इप्सित साधने म्हणजे काय रे? बघा इप्सित साधनेचा अर्थ मित्रांनो इच्छा असलेले करणे. काय करणार आहे? इच्छा असलेले करणे असा त्याचा अर्थ होणार मित्रांनो. नष्ट करणे होत नाही, चुकीचं करणं होत नाही, बोलबालाचा काही संबंध येत नाही. त्यामुळे ध्यान ठेवा, इच्छा असलेले करणे म्हणजे इप्सित साधने. चला पुढचा बघा रे बघा, अलंकारिक शब्दाचा अर्थ बघायचा मित्रांनो काय आहे? सशाचे सिंग. ए सशाचं सिंग म्हणजे काय रे? कधी बघितलं तू सशा सिंग? आतापर्यंत सशाला काही सिंग बघितलंय का? नाही. सशाला सिंग म्हणजे काय रे? सशा सिंग म्हणजे काय? जी गोष्ट अस्तित्वच नाही बघा. सशाला सिंग तुम्ही कधी बघितलंय का रे पप्या? सशाला सिंग कधी असतो? कधीच दिसत नाही तो. म्हणजे काय आहे? अस्तित्वात नसलेले. का रे? अस्तित्वात नसलेला. पर्याय क्रमांक सी बरोबर बघा, पर्याय क्रमांक सी. चला पुढचा अलंकारिक शब्द बघा मित्रांनो. अलंकारिक शब्दाचा अर्थ बघा म्हणजे भेंडीची भाजी. भेंडीची भाजी म्हणजे काय रे बा? भोळा माणूस, खोटारडा माणूस, निष्क्रिय व्यक्ती, सडपातळ व्यक्ती. मित्रांनो भोळा माणूस होत नाही तेव्हा, खोटारडा माणूस पण होत नाही, सडपातळ व्यक्ती पण होत नाही. उत्तर होणार काय रे? निष्क्रिय व्यक्ती, ज्याच्यामध्ये क्रिय काय कुठलाच असा क्रियाशील माणूस नाही, निष्क्रिय आहे पूर्णपणे, त्याला म्हणायचं आहे निष्क्रिय व्यक्ती. काय आहे? निष्क्रिय व्यक्ती. बघा काय आहे? निष्क्रिय व्यक्ती. चला पुढे बघू आपण आता मराठी अजून रिलेटेड कुठले प्रश्न आहेत बघा, त्यामध्ये नाही बी. हा पुढे आला बघा बघा. चला हम्म सिद्ध शब्दाचा कोणता प्रकार नाही म्हणले बघा. सिद्ध शब्दांचा प्रकार कोणता नाही? सिद्ध शब्द तत्सम आहे, तद्भव आहे, देशी आहे, मात्र परभाषीय नाही. बघा काय म्हणले रे? परभाषीय नाही. आणि आपण विचारलं होतो सिद्ध शब्दाचा प्रकार कोणता नाही म्हणले, परभाषीय प्रकार नाही मित्रांनो. काय नाही रे? परभाषीय नाहीये. पर्याय क्रमांक चार उत्तर आहे आपलं. काय रे? पर्याय क्रमांक चार बघा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खोट्या बरोबर आहे, खोट्याच्या कपाळी काय म्हणले? मन पूर्ण करा म्हणले. खोट्याच्या कपाळी काय म्हणले बघा रे? खोट्याच्या कपाळी मला सांगा आता, खोट्याच्या कपाळी टिंब टिंब, तर खोट्याच्या कपाळी काय रे? गोटा येते. काय ते? गोटा येते. खोट्याच्या कपाळी गोटा, याचा अर्थ काय होता मित्रांनो? वाईट कृत्य करणाऱ्याच्या शेवटी वाईटच होत असतं. कुणी जर एखादी गोष्ट वाईट केली समजा, तर त्याचा शेवट काय होणार आहे? वाईटच होणार आहे. दुसऱ्याचं वाईट केलं की स्वतःचं पण काय होणार आहे? वाईटच होणार आहे. म्हणून हे ठेवा, खोट्याच्या कपाळी काय रे? गोटा. काय होत आहे? गोटा. लोटा होत नाही, ठुसा होत नाही ना बोका होत नाही. काय होत नाही? बोका होत नाही. नाही ठेवा, खोट्याच्या कपाळी काय रे? गोटा आहे बघा, गोटा गोटा. चला, खोट्याच्या कपाळी काय रे? गोटा आहे. चलो पुढे बघा, आता पुढे काय आहे का मराठीचं? मराठी रिलेटेड आपण प्रश्न बघू बघा मित्रांनो. चला, गणित आहे सगळे. चलो पुढे बघा रे, विभक्तीचे कोणते वैशिष्ट्य नाही म्हणले बाबा. विभक्तीचं कोणतं वैशिष्ट्य नाही म्हणले बरं? मराठीत आठ विभक्ती आहेत, बरोबर आहे, आहेत आठ विभक्त्या. प्रथमेला प्रत्यय नाही, बरोबर आहे. आठ पैकी सात संख्यात्मक आहेत, बरोबर आहे. बघा बघा, प्रथमा संख्यात्मक आहे, द्वितीया संख्यात्मक आहे, तृतीया संख्यात्मक आहे, चतुर्थी पण संख्यात्मक आहे, पंचमी पण संख्यात्मक आहे, षष्ठी पण संख्यात्मक आहे, सप्तमी पण संख्यात्मक आहे, बरोबर आहे, सात संख्यात्मक, बरोबर आहे उत्तर. षष्टीला कारकार्थ आहे मित्रांनो, षष्टीला कारकार्थ आहे म्हणले का, षष्टीला कारकार्थ आहे. वैशिष्ट्य खोलीपैकी कोणतं वैशिष्ट्य नाही? षष्टीला कारकार्थ आहे पण तो मानला जात नाही, म्हणून ध्यानात ठेवा. बरोबर आहे, त्याचं आपलं अचूक उत्तर होऊ शकतं मित्रांनो. षष्टीला कारकार्थ आहे, हे कारकार्थ नाही, ध्यानात ठेवा. षष्टी संबंध क्रियापदाशी येत नाही, ध्यानात ठेवा, नामाशी येतो, म्हणून ध्यानात ठेवा. इथला ह्याचा कारकार्थ मानला जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक वैशिष्ट्य नसलेला पर्याय क्रमांक चार आहे. काय रे? चार आहे उत्तर तुमचं. चला, खालीलपैकी बरोबर, खालीलपैकी काय म्हणलेलं आहे? एकच मिनिट बघा मित्रांनो, एक मिनिट आपण पेपर काढूया डबल. चलो चलो चला, खालीलपैकी कोणता प्रकार, बघा खालीलपैकी क्रियापदाचा कोणता प्रकार नाही म्हणले का रे? खालीलपैकी कोणता क्रियापदाचा प्रकार नाही म्हणले का? आपल्याला माहिती आहे क्रियापद म्हणजे काय रे? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय रे क्रियापद आहे मित्रांनो का? सिद्ध क्रियापद आहेत आपल्याकडे, बरोबर काय? जा, ये, कर, खा, पी, बस. साधित आहे तर साधित म्हणजे काय रे? तिला पाहून त्याने हात उंचावला म्हणजे नामापासून, विशेषणापासून, अवयवापासून, धातूपासून क्रियापद बंद झाला म्हणजे साधित क्रियापद आहे बघा. गौण आहे, गौण म्हणजे काय रे? आहे, नाही, नको, पाहिजे, नलगे हे शब्द जर वाक्याच्या शेवटी आले असतील तर त्याला गौण क्रियापद म्हणतात. हा कृदंत हा क्रियापदाचा प्रकार नाही बघा. कृदंत म्हणजे काय रे? धातूला लागले असं रूप की ज्यामुळे वाक्यातील क्रियेचा बोध होतो परंतु अर्थ पूर्ण होत नाही, त्याला म्हणायचं आहे कृदंत. मित्रांनो ध्यानात ठेवा, म्हणून क्रियापदाचा प्रकार नसलेला कृदंत आहे. कोणा रे? कृदंत आहे. कृदंत म्हणजे धातू साधित असतं बघा. काय असतं रे? धातू साधित असतं बघा.
चला पुढचा प्रश्न बघा. संख्यावाचक क्रियाविशेषणाचा कोणता एक प्रकार नाही म्हणजे संख्यावाचक बघा, पृथकवाचक आहे, प्रकर्षवाचक आहे, श्रेणीवाचक आहे मित्रांनो, मात्र सातत्यदर्शक नाही. कोणता नाही रे? सातत्यदर्शक नाही. प्रश्न ठेवायचा, संख्यावाचक क्रियाविशेषणाचा कोणता एक प्रकार नाही म्हणजे सातत्यदर्शक प्रकार नाही मित्रांनो. काय रे? सातत्यदर्शक नाही बघा. सातत्यदर्शक हा कालवाचक क्रियाविशेषणाचा प्रकार आहे. कोणाचा रे? कालवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. पण उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक बी बघा. काय रे? पर्याय क्रमांक बी हे सातत्यदर्शक हाचा संख्यावाचक क्रियाविशेषणाचा प्रकार नाही म्हणलं बघा. पुढचं वाक्य मित्रांनो बघा, केवळ प्रयोगी अवयवाबद्दल कोणते विधान खरे आहे म्हणले? विकारी शब्दात आहे, खरे आहे म्हणले बघा. विकारी शब्द आहे, अजिबात नाही, खरं नाही विधान. विभक्ती प्रत्यय लागतो, खरं नाही विधान. बरे, भावना पदार्थ बाहेर पडत नाही, खरं नाही विधान. ए वाक्याचा संबंध नसतो, एकदम विधान बरोबर आहे बघा. केवळ प्रयोगी अवयवाचा वाक्यातील कोणत्याही घटकाशी काही संबंध नसतो, हे करेक्ट विधान आहे मित्रांनो. बाकीचे हे चुकीचे उदाहरण विधान आहेत. मग उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक बी बरोबर आहे बघा. काय रे? पर्याय क्रमांक बी बरोबर आहे मित्रांनो, बी बरोबर आहे बघा. समासाचं कोणतं वैशिष्ट्य नाही म्हणले तर बघा, समास हा घटक संस्कृत आला, बरोबर आहे. विभक्ती प्रत्यय लागतो, बरोबर आहे. समास म्हणजे एकत्र करणे, बरोबर आहे. आपल्याला नाही म्हणले ए अर्थपूर्ण दोन शब्द जोडत नाही, हे चुकीचं आहे बघा, वैशिष्ट्य चुकीचं आहे. अर्थपूर्ण दोन शब्द जोडायचं काम करते. आई वडील आहे समजा, आई आणि वडील या दोघांना जोडायचं काम कोण करते? समास करते. कोण करते? समास करते बघा. अहि नकुल, अहि आणि नकुल दोन शब्द जोडायचं काम करते, म्हणून चुकीचं विधान बघा. शेवटचं आहे पर्याय क्रमांक डी, आणि आपलं उत्तर पण हेच आहे बघा, अर्थपूर्ण दोन शब्द जोडत नाही. चला, विधानार्थी वाक्याबद्दल कोणते विधान खरे नाही म्हणले? काय म्हणले? खरं नाही म्हणले बघा. नीट वाचायचं, खरं नाही म्हणले, खरं आहे म्हणले का? नाही, खरं नाही. बरे, केवळ विधान केलं असतं, बरोबर आहे. वाक्या शेवटी पूर्णविराम असतो, हे बी बरोबर आहे. होकारार्थी वाक्य असतात, नकारार्थी वाक्य, हे बरोबर आहे. विधानार्थी वाक्य उद्गार असतात, हे मात्र चुकीचं उदाहरण आहे मित्रांनो. विधान आहे, आपल्याला खरं नाही म्हणलं होतं, म्हणून हेच विधान खरं नाही. ध्यान ठेवा, विधानार्थी वाक्य कधीच प्रश्नार्थी आणि उद्गारार्थी वाक्य राहू शकत नाही, म्हणून पर्याय क्रमांक डी हे आपलं उत्तर आहे. हेच विधान आपलं खरं नाही. ध्यान ठेवा रे, विधानार्थी वाक्याशेवटी पूर्ण होतं, बरोबर आहे. विधान वाक्यामध्ये विधान असतं शंभर टक्के, आणि हे वाक्य होकारार्थी नकारार्थी असू शकतात, मात्र विधानार्थी वाक्य हे उद्गारार्थी असते, हे मात्र विधान खरं नाही. विधानार्थी वाक्य कधीच उद्गारार्थी आणि प्रश्नार्थी वाक्य राहत नाही बघा रे. पुढचं वाक्य मित्रांनो, चला, पुढील पैकी वाक्य पृथक्करणाचा कोणता प्रकार नाही म्हणले बघा. उद्देशांग आहे, विधेयांग आहे, विधेयपूरक आहे, मात्र कर्मपूरक नाही. ध्यान ठेवा, विधेयपूरकाचाच प्रकार आहे कर्मपूरक, म्हणून ध्यान ठेवा वाक्य पृथक्करणाचा कोणता प्रकार नाही तर कर्मपूरक हा प्रकार नाही मित्रांनो. उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक डी बरोबर आहे बघा. काय रे? पर्याय क्रमांक डी हे आपलं अचूक उत्तर आहे.
चला, उदरी शनी येणे म्हणजे काय रे? उदरी शनी येण्याचा अर्थ मित्रांनो अचानक द्रव्य लाभ होणे. उदरी शनी म्हणजे अचानक संपत्ती येणं, पैसा येणं पूर्णपणे. आणि त्याचा अर्थ मित्रांनो काय रे? अचानक द्रव्य लाभ होणे. काय होणे? अचानक. एखाद्याला मटका लागला बरोबर नाही, अचानक आला पूर्णपणे. तसं लावायचा प्रयत्न तुम्ही करायचा नाही. गावोगाव लोकांनी काय केलं तरी मटके लावून उभ्या जायचं, पण अचानक पैसा पैसा टिकत नाही. लागला तरी तो एक दिवस जाणारच असतो आणि त्या धापड जातो पैसा, ध्यान ठेवा. त्याच्यामुळे ध्यान ठेवा, उदरी शनी येण्याचा अर्थ आहे मित्रांनो अचानक द्रव्य लाभ होणं म्हणजे अचानक पैसा संपत्ती आपल्या जवळ येणं. चला रे, आत्मश्लघा म्हणजे काय? बरे, आत्मश्लघा म्हणजे काय मित्रांनो? बरे, स्वतःला मारणे अजिबात नाही, आत्मा अंगात येणे अजिबात होत नाही, आत्म्याचा उद्धार होणे होत नाही. तर मित्रांनो होते स्वतःची स्तुती करणं. काय रे? स्वतःची स्वतः स्तुती करणं म्हणजे काय रे? आत्मश्लघा म्हणजे स्वतःची स्तुती करून घेणं, त्याला म्हणायचं आहे आत्मश्लघा, स्वतःची स्तुती करणे वगैरे. चला पुढे आहे ज्वल्प म्हणजे काय? ज्वल्पचा अर्थ मित्रांनो भीती. काय अर्थ रे? बघा, ज्वल्पचा अर्थ काय रे? भीती आहे बघा, भीती. आ ए ज्वल्प म्हणजे काय आहे? भीती आहे मित्रांनो, ध्यान ठेवा, भीती हा त्याचा अचूक अर्थ आहे. चला रे, मोडी लिपीबद्दल चुकीचं विधान कोणतं म्हणले? मोडी लिपी मोड आणून लिहिलं बघा, याच्यामध्ये दुबडून लिहिलं ते बरोबर आहे. आपल्या चुकीचं विधान विचारले. धाव लिपी म्हणतात हे बी बरोबर आहे. शिवकालीन वापरत होती हे बी बरोबर आहे. देव मोडी लिपी बाळबोध लिपी म्हणतात. मोडी लिपीबद्दल कोणतं विधान चुकीचं म्हणलं होतं? तर हे विधान चुकीचं आहे मित्रांनो. देवनागरी लिपीला बाळबोध लिपी म्हणतात. काय म्हणतात रे? देवनागरी लिपीला काय म्हणतात रे? बाळबोध लिपी म्हणतात. पर्याय क्रमांक डी हे आपलं काय रे? चुकीचं विधान आहे बघा, चुकीचं विधान आहे पूर्णपणे. चला, शास्त्रीय मराठी व्याकरण या पुस्तकाचं लेखक कोण आहे म्हणजे मित्रांनो? शास्त्रीय मराठी व्याकरण या पुस्तकाचे लेखक आहेत मित्रांनो मोके दामले, म्हणजेच मोरो केशव दामले हे त्याचं आपलं अचूक पुस्तकाचे लेखक मित्रांनो मोके दामले. शास्त्रीय मराठी व्याकरण या पुस्तकाचे लेखक आहेत म्हणजेच मोरो केशव दामले हे त्या पुस्तकाचे लेखक आहेत. चला रे, पुढचं विधान बघा, पुढचं वाक्य बघा रे. व्यंजनाबद्दल चुकीची माहिती कोणती म्हणले? व्यंजनांचा अपूर्ण उच्चार होतो, बरोबर आहे. चुकीचं विधान कोणतं म्हणलं? चुकीची माहिती. पाय मोडून लेखन होते, बरोबर आहे. उच्चार स्वरांची गरज नाही, गरज असते मित्रांनो, ध्यान ठेवा. स्वरा उच्चारासाठी स्वरांची गरज असते, ध्यान ठेवा. मृदू वर्ण समजतो, बरोबर आहे मित्रांनो. चुकीची माहिती आहे, पर्याय क्रमांक सी आहे बघा. चुकीची माहिती, उच्चारासाठी स्वरांची गरज नाही, हे चुकीची माहिती आहे व्यंजनाबद्दल, ध्यान ठेवा. ज्या वर्णांचा उच्चार करण्यासाठी स्वरांची गरज लागते त्याला म्हणायचं आहे व्यंजन. मराठीमध्ये एकूण व्यंजन आपल्याला माहिती आहे, चौतीस व्यंजन आहेत. चौतीस व्यंजन क ख ग घ ग च छ ज झ न ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ श ज्ञ हे काय तरी चौतीस व्यंजन आहेत. संधीचा कोणता प्रकार नाही म्हणले मित्रांनो का? ए पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण व दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण एकमेकांमध्ये मिसळले त्याला काय म्हणायचं आपल्याला? संधी असं म्हणायचं मित्रांनो. संधीचा कोणता प्रकार नाही म्हणले ध्यान ठेवा. संधीचे प्रकार तीन आहेत बघा रे. ए पहिला आहे स्वर संधी, दुसरा आहे व्यंजन संधी, पुन्हा काय होणार आहे विसर्ग संधी आहे बघा. स्वर आहे, व्यंजन आहे, विशेष संधी पण आहे प्रकार, अवशेष मात्र नाही ध्यान ठेवा. पर्याय आपला चौथा आहे डी, कोणता प्रकार नाही तर अवशेष हा प्रकार नाही मित्रांनो ध्यान ठेवा. अवशेष पर्याय क्रमांक डी उत्तर आहे बघा रे. नामाचा कोणता प्रकार नाही म्हणले मित्रांनो. हे सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, धर्मवाचक नाम आहे, मात्र अहन हा नामाचा प्रकार नाही. अरे अहन हा नामाचा प्रकार नाही. अशा प्रकारे इथं प्रश्न हे विचारला होता पूर्णपणे. नाम म्हणजे काय मित्रांनो? प्रत्यक्ष असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली नाव म्हणजे काय? नाम आहे मित्रांनो. नामाचा प्रकार आहे, सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, धर्मवाचक आहे, मात्र अहन हा नामाचा प्रकार नाही म्हणले मित्रांनो. बघा रे बा, अहन हा नामाचा प्रकार नाही. चला हे सगळं गणित विचारलंय, बाकी सगळं इथलं माहिती आहे, गणिताचे आहे. चला गणित आहे, गणित आहे. चलो अशा प्रकारे मित्रांनो औरंगाबाद कारागृहाचा इथं हा पेपर विचारला जातो मित्रांनो. हे अशा प्रकारचे पेपर इथं आपला औरंगाबादचा झालेला आहे, बरोबर आहे का मित्रांनो? हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या विद्यार्थी मित्रांना, आपल्या सोबतच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, प्रत्येक झालेला पेपर लगेच विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.